सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह इथं विभागीय चौकशी प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह इथं विभागीय चौकशी प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते विभागीय चौकशी प्रशिक्षणाचं मार्गदर्शन करणारे निवृत्त सहसंचालक वित्त विभाग प्राध्यापक हिंदूराव पवार यांचं पुस्तक देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी प्रमुख मार्गदर्शक हिंदूराव पवार यांचा परिचय करून दिला. यावेळी पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी आहेत, त्यांना सक्षमीकरण करण्यासाठी आणि तांत्रिक ज्ञान वापरता यावं यासाठी प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. अशा विविध विषयांवरती प्रशिक्षण कार्यशाळा सोलापूर महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासनाकडून वेळोवेळी आयोजित करण्यात येईल, अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. यानंतर निवृत्त सहसंचालक वित्त विभाग प्राध्यापक हिंदूराव पवार यांनी उपस्थित असलेल्या सर्व वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी यांना मार्गदर्शन केलं.